वहिनींची हळद आहे आणि त्या हळदीला आपण सगळे इथे जमलेलो आहे. फार येल्लो येल्लो होऊन जाणारे अख्खं वातावरण, अख्ख्या महाराष्ट्रातलं वातावरण. तुमचं वातावरण येल्लो येल्लो झालं का खाली? हा, मग आवाज नाही येते, आवाज आला पाहिजे. झालं का नाही?
एक मिनिट उठा.
तर हा आहे आमचा सोनू, हा आमचा लाडका मस्त दणदणीत असा आमचा सोनू आहे. या आहेत आमच्या वहिनी, वहिनींसाठी, आमच्या होणाऱ्या वहिनी आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. आमची एक लाडकी सातारची मिरची आलेली आहे इकडे, ती आहे आमची मंजू, म्हणजे आमची तृप्ती. जोरदार टाळ्या तिच्यासाठी. आणि जी सगळ्यांच्या आयुष्यात एक असते, आईपेक्षाही जास्त जिची भीती वाटते, अशी आमची तायडी, आमच्या दोघांची सगळ्यात मोठी बहीण kshitee jog, हिच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि हे जे आम्ही शब्द येल्लो येल्लो करत अख्खं महाराष्ट्रभर नाचणार आहोत, त्या शब्दांमागचे आमचे मोठाले सिंगम, आमचे क्षितिज पटवर्धन. स्ट्रिक्ट आहेत पण फारच भारी आहेत. पप्पांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आता हे जे आहेत हे आमचे जरा स्पेशल आहेत. हे सगळ्या कार्यातले मेन आहेत, बरोबर की नाही?
हो हो.
म्हणजे कुठलंही कार्य असे ना, त्याच्यामधले मेन हे आमचे दाजी आहेत हरीशजी, यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आता यांनी म्युझिक केलं नाही, आम्ही नाचणार नाही असं तर कधीच होणार नाही. अख्खा महाराष्ट्र नाचतो असे आपले बँड पथकाचे मुख्य कार्यकर्ते amitrajजी. आणि ज्यांच्या वृक्षाखाली आम्ही सगळे परिषद भरवतो असं आमचं मोठं वृक्ष hemant dhome सर, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
असं शूटला तर कधी वागला नाहीस रे माझ्याशी.
अख्खं कुटुंब आज एकत्र आलं हे बघून खरंच आनंद झाला आणि हेही कुटुंब आलंय आणि आपल्या मराठी इंडस्ट्रीचंही सगळं कुटुंब आलंय. तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. तुम्ही सगळी वराडी मंडळी असता, तुम्ही पुढं नाचलात तर आमचं काहीतरी दिसतं, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आज हळदी समारंभ आहे. मला तर खरं तर मी वाट बघतोय माझ्या हनीमूनची, पण ते काही लवकर येईना असं झालंय. हळदी समारंभापासून आम्ही सुरुवात केलेली आहे. 24 जानेवारी नंतर जोरदार सुरू होईल fussclass dabhade. बॉक्स ऑफिसवर हनीमून सुरू होईल आमचा, पण त्याच्या आधी आमचा हळदी समारंभ आहे आणि आज तुम्ही सगळे आलात, बघून खूप आनंद झाला. आता मी विनंती करतो हेमंतजींना की त्यांनी सूत्र हातात घ्यावीत. सेटवरही असाच माईक घेऊन ते आम्हाला वन मोर वन मोर असं म्हणायचे, हे जमत नाही, ते जमत नाही असं म्हणायचे. पण I hope आजचा जो टेक होता तो तुम्हाला ओके वाटला आणि वन मोर तुम्ही आता म्हणणार नाही.
या गाण्यामागची छोटीशी कथा अशी आहे की हे गाणं झिम्मा 2 या चित्रपटासाठी तयार झालं होतं. त्याचे शब्दही वेगळे होते आणि सिच्युएशनही वेगळी होती. आणि काही कारणास्तव स्क्रिप्ट पूर्ण झाल्यानंतर असं झालं की हे गाणं आपण नाही घेऊ शकत होतो या चित्रपटात. फिल्म रेडी झाली तरी सुद्धा अमित अखेरपर्यंत म्हणत राहिला, भाई बैठ जाएगा किधर तो. तर म्हणलं की नाही बसत आहे कुठेच, तर पण हे ठेव तू, हे कोणाला ऐकू नकोस, हे आपलं गाणं आहे, आपण वापरू.